घरी स्वतः बनवून मार्केटला जाऊन घेऊन आला आम्हाला डब्बा. ओ my God. मिसळमध्ये बघा काय काय आहे, तरी कांदा सुकीलेलो दादरला. आणि हे सगळे मंडळी आहे, हे जॅकेट घ्यायला आले होते. आणि म्हणजे ते हेतून मला वाटतं तुला तीन तास लागले असतील ना?
जास्त
तीन तीन साडेतीन तास लागले.
शंभर किलोमीटर.
नमस्कार मित्रांनो, मी sachin palkar तुमचं पुन्हा एकदा दिलसे स्वागत करतो आपल्या dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळची वेळ आहे आणि मी आहे ना चाललोय दादरला. दादरला कशासाठी चाललोय तर हे बघा, जॅकेट आहेत. आपण जे जॅकेट लॉन्च केलेलं होतं मी आणि निखिलने मिळून, त्याच्या डिलिव्हरी आहे. सो दादरला हे द्यायला चाललोय. दादरला अजून आपले बरेच मित्र भेटणार आहेत, तर धमाल होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला हा प्रवास चालू करूया आणि बघूया कोण कोण भेटतं आणि काय धमाल येणार आहे व्हिडिओमध्ये. इकडे आलेला आहे आपला गण्या भाऊ आपल्या मदतीला, आणि नेहमीच असतात असे मित्र आहेत गण्यासारखे जे नेहमी सदैव सोबत असतात.
नमस्कार.
म्हणजे एका शब्दाची खोटी असते टाकायची, लगेच तयार असतात.
लगेच
गण्या आलाय आणि आता आम्ही निघतोय इथून, डबल सीट जात आहे.
दादर.
सो दादरला भेटू डायरेक्ट. दादरला बरेच पोरं येणार आहेत, काय काय आले, कॉल आलेला आहे मला. तर चला आता जाऊया दादरला. कचरा गेला डोक्यात. मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे दादरला कोतवाल गार्डन येथे आणि आपले सगळी पब्लिक आलेली आहे बघा मागे, सगळे आले जॅकेट घ्यायला. हा सो हा खरं तर निखिलवरचा विश्वास आहे, निखिलच्या विश्वासापोटी सगळे आलेले आहेत. आणि थोडक्यात आपण आता जॅकेट देणार आहोत, त्याच्यानंतर आहे ना आपण त्यांचा रिव्ह्यू पण घेणार आहोत की कसं जॅकेट आहे, त्यांना आवडतंय का. आणि इकडे आपली गँग आहे, हे बघा.
नमस्कार.
हा बघा, हा बघा वसाड्या.
आज
हो काय ना तुझं,
दयानंद तुंबडा, मी पाल वाडा पालघर.
तू सांग कुठून आलायस तो? पालघर वरून तो दादरला आलाय न्यायला खास जॅकेट. नाही कसे आहे जॅकेट?
हा जॉकेट तर फार आवडलं.
जॅकेट कसे वाटले?
मी इंस्टा इंस्टावरच बघितलेलं होतं, म्हणून दोन ऑर्डर केलं, बालाराम कडू आणि दयानंद तुंबडा.
हा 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 तुला कशी वाटली क्वालिटी वगैरे, प्रिंट वगैरे छान आहे ना?
खूप छान आहे क्वालिटी.
खास तो पालघरवरून आलाय, विरारवरून, हा वाड्यावरून.
पालघर वाडा
आणि म्हणजे ते हेतून मला वाटतं तुला तीन तास लागले असतील ना?
जास्त
तीन तीन साडेतीन तास लागले.
शंभर किलोमीटरच्या वर आहे.
शंभर किलोमीटर आलाय तो. सो बघा हा प्रेम आहे खरं तर.
आणि तो म्हणजे समाधान वाटलं ना आल्यानंतर जॅकेट बघितल्यानंतर?
हा, मस्त वाटलं जॅकेट बघून.
आणि लागले तर अजून सांग, आता येईल बुकिंग.
हा, अजून ऑर्डर.
वा तुला.
मी सायनवरून आले, मोरेश्वर वैकर, कारण मी खूपच वाट बघतो टी शर्टची.
हा मागच्या रविवारी येणार होता पण, हा पण तो आज आला शेवटी वेळेत वेळ का.
हा बरोबर, कारण मॅक्स संडेला मी गावी गेलो, त्यामुळे आता भारी टी शर्ट बघूनच, म्हणजे कॉलेजची गरजच नाही, असेच वरूनच भारी वाटतंय टी शर्ट.
हा हो का, हा कशी आहे? परफेक्ट आहे. बेचाळीस पाहिजे, नाही बरोबर आहे. तर मित्रांनो आलेलो दादरला आणि हे सगळे मंडळी आहे, हे जॅकेट घ्यायला आले होते आणि बरीचशी घेऊन गेली सुद्धा. कोणाकोणाला कामं असतात, कोण कोण बिझी असतं, कोणाला क्रिकेट खेळायला जायचं होतं, पण काय काय शेवटपर्यंत थांबलेली. मला सांगा कशी वाटली जॅकेट? कुठून आलो?
गुहागर
गुहागर न्यायला आलाय?
नाही, गुहागर मधला.
मुं गुहागरचा आहे. तर नाव काय?
सिद्धेश गाणे.
सिद्धेश घाणेकर. कसे वाटले टी शर्ट? छान ना? कसे वाटतंय जॅकेट? अरे जोरात बोला, एक नंबर ना.
एकदम मस्त.
तर मित्रांनो हे असं प्रेम आहे तुमचं सगळ्यांचं. इकडे अनिकेत आहे, आपला गणपतीचा जॅकेट टी शर्ट घालून आला आहे. सो भारी वाटतंय आज हे सगळे आलेत आणि थांबले शेवटपर्यंत, मदतीला पण थांबले सगळेजण. आणि तुम्हाला पण ही जॅकेट हवी असेल मित्रांनो तर आहे ना मी तुम्हाला नंबर देतो इथे स्क्रीनवर, त्या नंबरवरून तुम्ही बुकिंग करू शकता हा जॅकेट. आपले अजून बरीचशी मंडळी येणार आहेत, म्हणजे आदित्य वगैरे येतोय. आता आहे ना मिसळ खायला आलोय, मार्तंड मिसळ आहे बघा. तर चला मिसळ खाऊया. गणेश शेठ
चला या मिसळ खायला.
मिसळमध्ये बघा काय काय आहे, तरी कांदा, सुकी बुंदी, त्याला फरसाण मिक्स, बटाटा भाजी, पाव असं सगळं आहे. आहा.
चला या खायला.
तर मित्रांनो आता आहे ना आम्ही चैत्यभूमीच्या इथे आलोय. हा बघा मस्त गेट आहे आणि हा बघा मस्त असा गेट चैत्यभूमीच्या इथे आणि समोरच आहे हा दीपस्तंभ आणि समोर चौपाटी आहे. पण आम्हाला जास्त वेळ नाही, आम्ही डायरेक्ट गार्डनमध्ये जाणार आहोत इकडे थोडंसं बसायला. आणि इकडे बघा मस्त असे लहान मुलांसाठी भिंगरी फुलं वगैरे आहेत बघा. हो हो खतरनाक वाटतंय. तर मित्रांनो आता आलोय शिवाजी पार्क गार्डनला आणि इथून हा समोरचा तुम्हाला समुद्राचा नजारा दाखवतो. समोर वर्ल्ड सी लिंक अप्रतिम नजारा. इकडे आहे चैत्यभूमी समोर आणि हे बघा पब्लिक आहे मस्त. आणि हा गार्डन आहे. तिकडे आतमध्ये जाऊ आपण. तिकडे शिवाजी पार्क पार्क पॉइंट असं लिहिलेलं आहे तिकडे. I think last time आलेलो आलेलो ना लास्ट टाइम आलेलो. आणि आता परत टाइम आहे, बोलला वेळ आहे थोडा, कारण का संध्याकाळी परत एक मीटिंग आहे. तर संध्याकाळी पर्यंत घरी जाऊन येण्यापेक्षा थोडंसं इकडे टाइमपास करूया. तर इकडे टाइमपासला आलोय मी आहे, गण्या आहे, अजून आदित्य येणार आहे. आदित्यची वाट बघतोय. वसाडा कुठे राहिला काय माहिती. सूर्याची किरण आहे तर डोल्यावर, डोळे पण उघडत नाही. मित्रांनो आहे ना, हा बघा, हा माणूस सकाळी येणार होता, <laughs> साडे अकराला येणार होता माणूस, आणि आता वाजले किती? पाच.
मच्छी घेऊन आलाय मच्छी.
पा हा बघा, घरी स्वतः बनवून मार्केटला जाऊन घेऊन आला आम्हाला डब्बा. ओ my God, मच्छी.
सुरमई, राजा राणी मिक्स
हा आहे ना पाच वाजता येणार, आपला अडी साडे अकरा वाजता येणार होता. बोलला आपण बोलतोय आपण येऊन रील्स बनवू, पण बघा आज काय, पण ठीक आहे, लेट जरी आला असला तरी मच्छी
बनवायच्या होत्या. मच्छी घेऊन.
काहीतरी घेऊन आलाय, काहीतरी घेऊन आलाय, हे महत्वाचं आहे.
आलाय, काहीतरी घेऊन आलाय. सो भारी आहे. सुगंध तर एक नंबर सुटलाय. तो अगोदर बोलला असता आम्ही जेवलोच नसतो.
अरे मी तुम्हाला सांगायलाच विसरलो. मी बोलला आई बोलली की घेऊन जा म्हणून, पटकन मग निघालो कबाब यायला.
हा हम्म. आणि इकडे बघा कोण आलाय, सूरज हतनकर, संकेत पडवेकर.
हाय. ओय दादा.
सो आदित्य खास घेऊन आला आपल्याला मच्छी. जेवलोय आम्ही तरी पण मच्छी असल्यावर काय खाऊ आम्ही आता, काय काकूने दिले तेवढ्या प्रेमाने. तो आदित्यने मच्छी आणलाय खायला, एक नंबर टेस्ट आहे.
मस्त आहे टेस्ट वगैरे सर्व मस्त आहे.
म्हणजे आता आम्ही सँडविच खाल्लेला, पण मच्छी असल्यावर राहत नाही.
<laughs> हा तेच आहे.
आणि मेन म्हणजे कंटेंट घेऊन आला असतो येताना.
माणूस सकाळपासून येतोय, वाट बघतोय.
सकाळपासून येतोय, सकाळपासून येतोय. तुला माप उशीर झाला ह्या गोष्टीला माप, मच्छी आणलं.
<laughs>
हो, thank you Aditya.
Welcome.